लीडर्स, पुन्हा एकदा स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नुकतीच आपल्या डी ड्रीमची नवीन वेबसाईट आलेली आहे. तर नवीन वेबसाईटवरून आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, तर बऱ्याचशा जणांना अडचण येते, त्यामुळे आजचा हा मी व्हिडिओ स्पेशल नवीन वेबसाईटवरून रजिस्ट्रेशनचाच बनवतोय. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ज्याच्यामुळे तुम्हाला कळेल की आपल्या नवीन वेबसाईटवरून रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. तर चला जास्त वेळ न लावता आपण आजचा हा व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर यासाठी सर्वात आधी आपल्याला आपलं गुगल क्रोम ओपन करायचं आहे मित्रांनो. तर मी माझं गुगल क्रोम ओपन केलं आहे आणि कंपनीची वेबसाईट टाकायची. कंपनीची वेबसाईट तुम्हाला माहितीच असेल, www.myddream.com. तर हे पहा, मी इथं शॉर्टकट बनवलेला आहे, मी ओपन करतो लगेचच. हे पहा, माझी वेबसाईट पण ओपन झाली आहे. आता आपल्याला जर समजा नवीन रजिस्ट्रेशन करायचं असेल ना, तर या तीन ज्या रेषा दिसतात आहेत का, इथं यायचं पहा. हे पहा, परत एकदा दाखवतो. आडव्या ज्या तीन रेषा आहेत ना, तिथं जायचं आहे आणि खाली तुम्हाला दिसत असेल साईनअप आणि लॉग इन, तर त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. असं क्लिक केल्याच्यानंतर हे असं होम पेज ओपन होतो. तर इथं वरती दिसत असेल welcome to Ddream trade new or our platform. Okay, त्या ठिकाणी जॉईनसचं बटन आहे पहा, तर जॉईनसच्या बटनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ना हे पहा, असं एक पेज ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला आता संपूर्ण ज्या डिटेल्स आहेत समोरच्या व्यक्तीच्या, म्हणजे ज्या व्यक्तीचं तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे त्या व्यक्तीचे संपूर्ण डिटेल्स इथे टाकावे लागतील आपल्याला. तर चला आता आपण कॉपी पेस्ट करूयात पटापट. मी एकीकडे कॉपी करून ठेवलेलं आहे, पटापट पेस्ट करतो, तुम्ही पाहत राहा. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मी समोरच्या व्यक्तीचं नाव टाकलं, जर रजिस्ट्रेशन करायचं त्याचं. आता स्पॉन्सर ID पण आपल्याला टाकावं लागेल, तर आता आपण स्पॉन्सर ID टाकूयात. आता ज्या व्यक्तीच्या अंडर हे रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव खाली आलं आहे का हे चेक करायचं आहे. आता या ठिकाणी दिसते वंदना मारुती सोमकुवर, या व्यक्तीच्या खाली आपल्याला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे, तर नाव आलेलं आहे, त्यामुळे बरोबर आहे DD number. तो नेहमी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून तुमच्यासोबत मी शेअर केला. आता आपल्याला ईमेल ID टाकायचा आहे, ईमेल ID पण आपण टाकला आहे. आता मोबाईल नंबर टाकावा लागेल, मोबाईल नंबर पण फिल केला आहे. आता आपल्याला खाली ॲड्रेसचा बॉक्स दिसतोय, तिथे ॲड्रेस टाकावा लागेल समोरच्या व्यक्तीचा, तर ॲड्रेस पण फिल केला आहे आपण. तर आता वंदना मारुती सोमकुवर यांच्या राईट साईडला आपल्याला हे रजिस्ट्रेशन करायचं आहे, त्यामुळे वरती तुम्हाला दिसत असेल लेफ्ट आणि राईट असे दोन हे आहेत, सर्कल आहेत, तर त्यातनं आपल्याला राईटला लावायचं म्हणून आपण राईटवरती क्लिक केलं आहे. आणि खाली गेल्याच्यानंतर I agree to this terms and कंडिशन्सवरती click करायचं आहे आणि साईनअप करायचं आहे. तर हा आपला मेन ID निघाला आहे, याचा आपल्याला स्क्रीनशॉट घ्यायचा असतो. इथून पुढची प्रोसेस खरं तर लक्ष द्यायची मित्रांनो खूप, कारण इथं स्पॉन्सर ID change होतो. ज्या व्यक्तीचं रजिस्ट्रेशन करायचं ना, जस्ट आता आपण त्यांचा मेन स्पॉन्सर ID काढला आहे, तर तो आपल्याला एंटर करावा लागतो. तर ही इथून पुढची जी प्रोसेस आहे ती नीट लक्ष देऊन पहा मित्रांनो, कारण खूप सारे लोक इथंच चुका करतात. तर चला पुढची पण प्रोसेस आपण पाहूयात. तर सर्वात आधी आता आपल्याला परत सगळी माहिती टाकून घ्यायची आहे. मी सगळी माहिती टाकतो आणि मग पुढचं तुम्हाला सांगतो. तर इथं आपण सगळ्या माहिती फिल करून घेतली आहे बॉक्समध्ये आणि आता आपल्याला साईनअप करायचं आहे परत एकदा. तर हे पहा, परत सगळं प्रोसेस आपण फिल करून लेफ्ट ID काढला आहे. आता ज्या व्यक्तीच्या नावाने ॲडमिशन करायचं होतं त्याचा लेफ्ट ID काढला आहे, आता राईट ID काढावा लागेल. तर चला आता राईट ID काढूयात आपण. तर राईट ID काढायसाठी सर्वात आधी राईटवरती क्लिक करायचं आहे. आता परत राईट, त्यानंतर सगळी इन्फॉर्मेशन फिल करून घेतो मी परत एकदा. तर हे पहा, आपण लेफ्ट ID पण काढून घेतला, राईट ID पण काढला, मेन ID तर आपण पहिलेच काढला होता. सगळ्यात आधी आपण मेन ID काढला, मग मेन ID काढल्याच्या नंतर त्याचा DD number घेतला आपण जो निघाला तो लेफ्टचा, त्यानंतर आपण राईटचा पण ID काढला. अशा पद्धतीने आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे. खूप सोपं आहे. हा व्हिडिओ व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल नवीन वेबसाईटवर रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे. आता याच्यानंतर ID activation करावं लागतं, तर त्याचा ID ॲक्टिवेशनचा जो व्हिडिओ आहे तो वरती तुम्हाला पिन कमेंटमध्ये दिसून जाईल किंवा वरती एक नोटिफिकेशन पण येईल तुम्हाला व्हिडिओमध्ये, त्यावरती क्लिक करा की ॲक्टिवेशन कसं करायचं आहे, तर तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, परत भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.